नमस्कार. नवऱ्याला फसवून बायको दुसऱ्याच तरुणासोबत ओयो हॉटेलमध्ये करत होती romance. नवऱ्याने रंगेहात पकडताच खिडकीतून मारली उडी. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. नवरा बायकोचं नातं फक्त प्रेमावर टिकत नाही, तर त्या नात्यामध्ये लागतो तो विश्वास. कारण एकदा का विश्वास तुटला की प्रेमाचे धागेसुद्धा आपोआपच तुटत जातात. असंच काहीसं एक प्रकरण आता समोर आलं आहे. नवऱ्याने आपल्या बायकोला दुसऱ्याच तरुणासोबत रंगेहात पकडलं, पण जेव्हा ही बाब महिलेच्या लक्षात आली तेव्हा त्या महिलेनं काही कळायच्या आतच खिडकीतून उडी मारून गायब झाली. नवऱ्याला बायकोच्या affair वरती संशय होता, त्यामुळे त्यानं तिच्यावर पाळत ठेवायचं ठरवलं आणि काही दिवसातच एक दिवस नवऱ्याने ओये हॉटेलमध्ये तिच्या boyfriend सोबत तिला रंगेहात पकडलं. नवऱ्याला पाहताच ती महिला खिडकीतून खाली उतरते आणि अंधाराचा फायदा घेऊन तिथून ती गायब होते.